मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
अयोध्या येथे उभारण्यात आलेल्या प्रभू श्रीराम मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त श्रीरामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या वर्षपूर्ती निमित्ताने म्हाडा जाधव संकुल येथे भाजपा नाशिक शहर महानगर चिटणीस यशवंत पवार, भाजपा कायदा आघाडीचे सहसंयोजक निलेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते आबालाल सोनार, नवीन नाशिक महिला आघाडीच्या उपाध्यक्षा सौ पुष्पावती यशवंत पवार यांच्या वतीने श्रीकृष्ण मंदिर, पाटील पार्क, जाधव संकुल या परिसरात भव्य श्रीराम कथा आयोजित करण्यात आली होती. या निमित्ताने परमपूज्य पंडित श्री कैलाश नारायण चतुर्वेदी यांनी भाविकांना रामकथा सांगितली. कथा सांगता समारोप प्रसंगी आयोजकांच्या वतीने प्रभाग क्रमांक 26 मध्ये भव्य दिव्य स्वरूपात मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीस प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार सौ सीमाताई महेश हिरे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप देवांग, माजी नगरसेविका सौ छायाताई देवांग, डॉक्टर विनय मोगल, ज्योती कुवर, हेमराज गांगुर्डे, युवराज सैंदाने, सागर बोरसे आदी मान्यवर उपस्थित होते. मिरवणुकीसाठी ॲडव्होकेट बबनराव सदगीर, महेश पाटील, ॲडव्होकेट स्वप्नील पाटील, प्रसाद अहिरे, गौरव सोनवणे, विजय यादव, हितेश मौर्य, भावेश मौर्य, दिलीप गायकवाड, सोमनाथ कुटे, ललित जोशी, अशोक जाधव, राजाराम भोसले, अनिकेत बोकड, करण पगारे, ओमकार गुंजाळ, पुरंदर राठोड, मनोज सोनार, मुकेश खरोटे, वामन सोनार, शिवम पाटील, आकाश सोनार, गणेश पवार, ऋषिकेश गोरे, सुरेश बोकड, आकाश पवार, खंडू भावले, किरण यादव, संदीप देवरे, गौरव मगर, सूरज कोरडे, सागर मोठे यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मिरवणुकी दरम्यान आमदार सौ सीमाताई हिरे यांनी या उपक्रमाचे कौतुक केले.
आज चुंचाळे परिसरात 20 तारखेपासून परमपूज्य पंडित कैलासजी चतुर्वेदी महाराज खास अयोध्येहून इथे आलेले, यांच्या रामकथेचं आयोजन इथे आमचे ॲडव्होकेट निलेशजी पाटील, त्याचबरोबर यशवंतजी पवार, आमच्या पवारताई, त्याचबरोबर सोनारदादा यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून आयोजित केलेली होती. आज या कथेचा समारोप आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे मिरवणूक काढली आहे. त्याचबरोबर भव्य असं महाप्रसादाचं आयोजन यांच्या माध्यमातून केलं आहे.
कैलासजी चतुर्वेदी यांचं खूप प्रभुत्व रामकथेवर आहे आणि त्यामुळे त्यांच्या मुखातून कथा ऐकण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक इथे येत होते. अत्यंत सुश्राव्य असं कथन त्यांनी या 5-6 दिवसात केलेलं आहे. त्याचबरोबर अत्यंत सुंदर आयोजन या आमच्या सगळ्या टीमने केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून कौतुक करते. या कथेचा लाभ या परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने घेतला, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानते आणि आयोजनाबद्दल धन्यवाद देते. जय श्रीराम.
श्री क्षेत्र अयोध्या येथे गेल्या वर्षी 22 जानेवारी 2024 ला गेल्या 500 वर्षापासून प्रतीक्षेत असलेले श्री रामलल्ला हे अयोध्या येथील श्रीराम मंदिरामध्ये त्यांचं आगमन झालं आणि त्याला एक वर्ष या 22 जानेवारी 2025 ला झालं. त्या वर्षपूर्ती निमित्ताने आम्ही जाधव संकुल पाटील पार्क परिसरातील जाधव श्रीकृष्ण मंदिराच्या प्रांगणात मी श्री यशवंत पवार, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट निलेश पाटील, त्याचप्रमाणे श्री राकेश सोनार आम्ही तिघांच्या वतीने तेथे कैलास महाराज शास्त्रीजी अयोध्या रहिवासी यांच्या सुश्राव्य अशा वाणीतून श्रीरामाचं 8 दिवसाचं श्रीराम कथा आयोजित केलेली होती. 20 जानेवारी 2025 ला सुरू केलेली ही कथा आज 26 जानेवारी 2025 ला तिचा समारोप होत आहे आणि या समारोपाच्या पूर्वसंध्येला आम्ही श्रीराम, श्री लक्ष्मण, माता सीता, त्याचप्रमाणे बजरंग यांचं, त्याचप्रमाणे ज्या महाराजांनी श्रीराम कथेचं श्रवण केलं या सर्वांची अशी सुविधा अशी मिरवणूक आमच्या परिसरातून काढल्यानंतर ते आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या मार्गदर्शक पश्चिम नाशिकच्या लाडक्या आमदार सीमाताई हिरे, आमचे मार्गदर्शक महेश भाऊ हिरे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे शहराचे पदाधिकारी तसेच महाराष्ट्राच्या महामंत्री नगरसेविका छायाताई देवांग, शहर उपाध्यक्ष दिलीपजी देवांग, त्याचप्रमाणे आमच्या सहकारी शहर चिटणीस ज्योतिताई कंवर आणि परिसरातील बरेच रामभक्त इथे उपस्थित झाले. त्यांनी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. मी त्या सर्व नेतेगणांचे, मी त्या सर्व रामभक्तांचे या आयोजक कमिटीच्या वतीने त्यांचे खूप आभार व्यक्त करतो.
आपल्या नवीन नाशिक परिसरातील चुंचाळे शिवारामध्ये या प्रभू रामचंद्राच्या अयोध्येतील राम मंदिराच्या वर्षपूर्तीनिमित्त रामकथेचं आयोजन आमचे ॲडव्होकेट निलेश पाटील, त्याचबरोबर यशवंतजी पवार, पुष्पाताई पवार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आयोजन केलेलं होतं आणि गेल्या 7 दिवसापासून सुश्राव्य अशा रामकथेचं श्रवण इथल्या सर्व रामभक्तांनी केलेलं आहे. आणि समारोपाच्या दिवशी प्रचंड उत्साहामध्ये रामभक्तांनी मिरवणूक देखील काढलेली आहे. आणि गेल्या 7 दिवसापासून रामकथेचा आनंद सर्वांनी घेतला, त्याबद्दल सर्व आयोजकांचं या ठिकाणी खूप मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करते. आणि असेच कार्यक्रम, सामाजिक उपक्रम, आध्यात्मिक उपक्रम हे भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पूर्ण नाशिकभरात घेण्यात येतात आणि सर्व लोक त्याचा खूप आनंदाने त्याला प्रतिसाद देतात. त्याबद्दल सर्व नागरिकांचं खूप मनापासून आभार मानते आणि त्यांच्या या कार्याला शुभेच्छा देते. जय श्रीराम.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.